नमस्कार मित्रांनो, सरकारी कार्यालयामध्ये आपल्याला एखाद्या वेळेस आपल्याला जी माहिती हवी असते ती माहिती न भेटल्याने आपण RTI application करतो. RTI application म्हणजेच माहितीचा अधिकार अधिनियम 2005. तर मित्रांनो, ते माहिती RTI अंतर्गत कशाप्रकारे मिळवायची ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती भेटत राहील. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन झाल्यावर तिथं सर्च बारमध्ये RTI या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यावर मित्रांनो, तुम्हाला स्क्रोल डाऊन करायचं आहे. इथं rtionline.gov.in ही वेबसाईट इथं तुम्हाला दिलेली असणार आहे. तर मित्रांनो, हिच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर मित्रांनो, इथं तुम्हाला RTIची ऑफिशियल वेबसाईट इथं दिलेली असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं home, submit request, request first appeal, view status, view history, log in, user contact, FAQ या प्रकारे ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, इथं एक इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की please do not file RTI application through this portal for publication authority under the state government, include government for NCT Delhi. If file the application will be return without refund of amount. तर मित्रांनो, इथं आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटची वेबसाईट ओपन करायची आहे. तर त्यासाठी आपण परत इथं सर्च करणार RTI Maharashtra. आणि सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो, स्क्रोल डाऊन करायचं आहे. इथं RTI online Maharashtra government इथं वेबसाईट आलेली आहे, तिच्यावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथं हिच्यावर क्लिक केल्यानंतर इथं आपल्या महाराष्ट्राचा सिम्बॉल दिलेला आहे, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा. इथं RTI online. तर इथं मागे आपण बघितलं तसंच इथं होम, रिक्वेस्ट, फर्स्ट अपील या प्रकारे ऑप्शन दिलेले आहे. तर मित्रांनो, इथं हेल्पडेस्कला तुम्ही ईमेल करू शकतात की आपल्या RTIची स्टेटस काय आहे. तर मित्रांनो, ॲप्लिकेशन कशा प्रकारे करायचं ऑनलाईन ते इथं आपण बघूया. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला सबमिट रिक्वेस्ट हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत दोन. त्याच्यानंतर लिस्ट ऑफ डिपार्टमेंट, कोणकोणत्या डिपार्टमेंटला तुम्ही ऑनलाईन RTI करू शकतात ते इथं दिलेलं आहेत. अमरावती म्युनिसिपल कॉर्पोरेशन असे भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, स्क्रोल डाऊन करायचं आहे खाली आणि ही इन्स्ट्रक्शन वाचून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, इथं वाचून झाल्यावर ह्या एक छोटा बॉक्स दिला आहे, त्याच्यावर टिक करायचं आहे. त्याच्यावर टिक केल्यानंतर मित्रांनो, I have read and understood the above guideline, म्हणजे वरील दिलेले इन्स्ट्रक्शन मी पूर्णपणे वाचले आहेत आणि मला समजले, म्हणून इथं टिक करायचे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर सबमिट हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचे आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पुढच्या पेजवर रिडायरेक्ट केलं जाईल. तर इथं हे पेज आल्यावर मित्रांनो, तुम्हाला इथं सिलेक्ट डिपार्टमेंट पब्लिक ऑथॉरिटी विभाग, इथं विभाग सिलेक्ट करायचा आहे. त्यासाठी इथं या बॉक्सवर क्लिक करायचं सिलेक्टवर. त्याच्यानंतर इथं मित्रांनो, तुम्हाला कोणत्या डिपार्टमेंटची माहिती हवी आहे तो डिपार्टमेंट इथं तुम्ही चॉईस करू शकता. जर तुम्हाला त्या डिपार्टमेंटबद्दल माहीत नसेल तर तुम्ही डायरेक्ट आपल्या कलेक्टर ऑफिस इथं सिलेक्ट करू शकता. तिथं गेल्यावर ते ॲप्लिकेशन हे तिथून संबंधित डिपार्टमेंटकडं ते ॲप्लिकेशन पाठवलं जातं, म्हणून इथं जास्त विचार करायची गरज पडत नाही. तर मित्रांनो, त्याच्यानंतर खाली personal detail of RTI application, म्हणजे तुमची पर्सनल वैयक्तिक तपशील इथं खाली द्यायचं आहे. पहिलं म्हणजे तुमचं नाव येणार आहे, त्याच्यानंतर तुमचं लिंग, त्याच्यानंतर ॲड्रेस, तुम्ही ज्या ॲड्रेसवर राहतात तो ॲड्रेस इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर पिनकोड, त्याच्यानंतर कंट्री, आपलं भारत सिलेक्ट आहे त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. त्याच्यानंतर स्टेट, आपण महाराष्ट्र स्टेटमध्ये राहतो म्हणून महाराष्ट्र स्टेट. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा, जिल्हा इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तहसील, तहसील सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर गाव, आपलं जे गाव असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं. आणि लोकेशन म्हणजे ठिकाण, तुम्ही ॲक्च्युअलमध्ये रुरल भागात राहतात किंवा अर्बन म्हणजे ग्रामीण भागात किंवा शहरी भागात राहत असाल तर इथं तुम्ही ग्रामीण भागात असेल तर ग्रामीण भागावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं एज्युकेशनल स्टेटस म्हणजे शैक्षणिक स्थिती, इथं तुम्ही जर साक्षर असाल तर तुम्ही इथं लायट्रेट म्हणजे साक्षर याच्यावर क्लिक करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्ही कितीपर्यंत शिकला ते इथं टाकायचं आहे. नंतर मित्रांनो, इथं बिलो 12 स्टँडर्ड म्हणजे 12वीच्या खाली किंवा 12वी पास किंवा ग्रॅज्युएट किंवा अबोव ग्रॅज्युएट म्हणजे ग्रॅज्युएशनच्या वरती, ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकतात. जे काही असेल ते तुम्ही शिकला असेल ते तुम्ही इथून सिलेक्ट करून घेऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं फोन नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचा मोबाईल नंबर, तर मित्रांनो सहजासहजी आपल्याकडे फोन नंबर नसतो, टेलिफोन नंबर म्हणून इथे टेलिफोन नंबरवर काहीच करायची गरज नसते. त्याच्यानंतर मित्रांनो मोबाईल नंबर, मोबाईल नंबर म्हणजे आजकाल सगळ्यांकडे मोबाईल नंबर असतो, आपण मोबाईल वापरतो म्हणून हा इथं मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमची ईमेल ID, जी तुम्ही ऑफिशियल ईमेल ID वापरत असाल ती ईमेल ID इथं फिलअप करून घ्यायची. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं नागरिकत्व म्हणजे सिटीजन, इथं इंडिया सिलेक्ट ऑलरेडी असते, त्याच्यामुळे इथं काही करायची गरज पडत नाही. तर मित्रांनो, इथं अर्जदार दारिद्र्य रेषेखाली आहे का, तर तुम्ही जर दारिद्र्य रेषेखाली असाल तर तुम्ही इथून येस करू शकतात. जर येस केला तर तुम्हाला जी फी असते ती भरावी लागत नाही. तर मित्रांनो, येस केल्यावर तुम्हाला enter BPL card number, जर तुमचा दारिद्र्य रेषे कार्ड नंबर असेल तर तुम्ही इथं तो इथं टाकून घेऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं इयर ऑफ कधी इश्यू केलं ते इथं तारीख तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर इथं इश्यू ऑथॉरिटी, कोणती ऑथॉरिटीने इथे तुम्हाला अधिकार दिला आहे ते इथं त्यांचं नाव टाकू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्ही खाली आल्यावर text for RTI request application, माहिती अधिकार विनंती अर्ज मजकूर, इथं तुम्हाला मित्रांनो इथं 150 शब्दात इथं स्पेसिफिक लिहिलं 150 वर्ड लेफ्ट, फक्त तुम्ही 150 शब्दात इथं RTI application करू शकतात. तर मित्रांनो, त्याच्यानंतर खाली तुम्हाला ही RTI application कशाप्रकारे करायचं ते त्याची PDF link description बॉक्समध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, ते तुम्ही तिथून कॉपी पेस्ट करू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, सपोर्टिंग डॉक्युमेंट, जे तुमचं दारिद्र्य रेशन कार्ड असेल त्याची सॉफ्ट कॉपी तुम्हाला इथं अपलोड करावी लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इंटर सिक्युरिटी कोड, जो वरचा कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा इथं फिलअप करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एकदा सर्व माहिती आपण व्यवस्थित भरली आहे की नाही ते कन्फर्म करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही जर दारिद्र्य रेषेखालील असाल तर तुम्हाला डायरेक्ट तुमचं ॲप्लिकेशन डायरेक्ट सबमिट होऊन जाईल. जर तुम्हाला दारिद्र्य रेषेखाली तुम्ही नसाल तर तुम्हाला 10 रुपये हे पेड करावे लागतील. तर मित्रांनो, त्यासाठी इथं आपण बघू शकतो की इथं विचारलेलं आहे अर्ज दारिद्र्य रेषेखालील आहे का. इथं जर आपण सदा नो केला तर ते तुम्हाला खालचे ऑप्शन दिलेला असणार नाही. तर इथं लिहिलं आहे you are required to pay the RTI fees of 10 rupees. तर मित्रांनो, इथं 10 रुपये फीज पेड करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांच्या गावातील असो किंवा कोणतीही माहिती असेल त्यांना भेटत नसेल तर तुम्ही RTI through ती माहिती घेऊ शकतात. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.